आज मुंब्रा ते दिव्या दरम्यान लोकलमधून पडून जवळपास 4 प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर सध्या तरी मी आता ठाणे रेल्वे स्थानकावरती आहे आणि चाकरमान्यांचा प्रवाशांचा जीव घेणा प्रवास आता देखील सुरूच आहे. मी ठाण्यातील प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरती उभे आहे आणि या ठिकाणी तर समोरून जर तुम्ही पाहत असाल की ट्रेन येते आणि या ठिकाणी प्रवाशांची जीवघेणी गर्दी अशी झालेली आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर कर्जत ही ट्रेन आहे आणि या ठिकाणी प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे. आज सकाळीच एक मोठा अपघात झाला, त्याच्यामध्ये ट्रेनमधून पडून 4 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला आणि सध्या तरी ही अशी तुफान गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता की प्रवाशांचा डोरवरती उभा राहून, फुटवरती उभा राहून जीव घेणा प्रवास सुरू आहे. अशाच 2 लोकल जे आहे ते मुंब्रा स्थानकादरम्यान एकमेकाजवळ आल्या, घासल्या आणि जवळपास 15 प्रवासी खाली पडले आणि त्यांचे 4 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. मात्र सध्या तरी ही ठाणे रेल्वे स्थानकातील दृश्य तुम्ही पाहताय. अशा पद्धतीनं ठाणेकरांचा, प्रवाशांचा, रेल्वे प्रवाशांचा जीव घेणा असा प्रवास सुरू आहे. जर पाहायला गेलं तर ट्रेन स्टेशनवरती आल्यानंतर फक्त 40 ते 50 सेकंद थांबत असते. मात्र या 40 ते 50 सेकंदामध्ये प्रवासी ट्रेनमधले उतरतात, बाकीचे चढतात आणि त्यांना या जीवघेण्या प्रवासाला जे आहे ते समोर जावं लागतं. सध्या तर तुम्ही ही दृश्य पाहताय, अत्यंत थरारक अशी दृश्य आहेत, कारण का जेवढे प्रवासी चढतात तेवढे उतरतात. मात्र आता सध्या तरी हे असं चित्र आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकावरती पाहायला मिळते आणि हीच लोकल जी आहे फास्ट आहे, त्यामुळे 2 फास्ट लोकल असल्यामुळे मुंब्र्यातील हे चित्र घडलं होतं. त्यानंतर आताही ही परिस्थिती असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठाणे रेल्वे स्थानकातील ही दृश्य तुम्ही पाहताय, ही फक्त प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरची दृश्य आहेत. असेच दृश्य जे आहेत प्लॅटफॉर्म क्रमांक 2 असेल, 1 असेल किंवा 4 असेल, याच्यावरती देखील ही अशीच दृश्य जे आहे ते पाहायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणी पाहताय की प्रवासी असेल लटकून आपला जीव धोक्यात घालून हे अशा प्रकारचे प्रवेश जे आहे त्याचा प्रवास स्वतः करत असतात. तुम्ही या ठिकाणी पाहताय की अनेक प्रवासी त्या ठिकाणी लेडीज पाहू शकता, महिलांची देखील तीच परिस्थिती आहे. अशा प्रकारे महिला देखील आपला जीव मुठीत धरून, जीव टांगून या अशा प्रकारचा प्रवास जो आहे तो करतात. त्यामुळे असे अपघात देखील घडलेले आहेत. त्यामुळे रेल्वे प्रवासी संघटनेने देखील मागणी केलेली आहे की रेल्वेच्या फेऱ्या वाढवा. मात्र सध्या तरी ही ठाणे रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरती कसाऱ्याला जाणारी ही फास्ट लोकल आहे, तेथील तुम्ही दृश्य पाहताय आणि ही अशा प्रकारची जीव धोक्यात घालून या रेल्वे प्रवाशांचा प्रवास असल्यामुळे आज सकाळीच मोठी दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. असंच प्रवास करत असताना 4 प्रवासी लोकलमधून खाली पडले आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला. बाकीचे 13 ते 14 जे आहेत ते प्रवासी जखमी झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र आता एक फास्ट लोकल गेलेली आहे. मात्र सध्या तरी रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरती गर्दी जी आहे ती जैसे तीच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नजर जाईल तिथपर्यंत ही अशा प्रकारची गर्दी आहे, फुल गर्दी आहे. आताच एक लोकल गेले तरी देखील दुसऱ्या लोकलची वाट पाहण्यासाठी ही मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते.
लोकल प्लॅटफॉर्मवरती येते, 40 ते 50 सेकंद ती थांबत असते. त्या 40 ते 50 सेकंदामध्ये प्रवासी लोकलमधून उतरतात, बाकीचे प्रवासी लोकलमध्ये चढतात. त्यामुळे या कमी वेळामध्ये हे प्रवासी जेवढे उतरतात तेवढे चढतात. मात्र या अशाच जीवघेणा प्रवास जो आहे तो आपल्याला प्रवाशांचा पाहायला मिळतोय. आता एक लोकल गेलेली आहे, मात्र तेवढीच गर्दी आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती झालेला पाहायला मिळते. सध्या ज्या निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे, 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे, त्यांना जबाबदार कोण असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित महत्वाचा असणार आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान 2 लोकल आल्या, 2 फास्ट लोकल आल्या, त्याच्यामध्ये लोकलला लोकल घासून जवळपास 15 लोक जे आहेत ते 15 प्रवासी खाली पडले होते आणि त्यानंतर 4 प्रवाशांचा जीव गेला. मात्र सध्या ही ठाण्यातील प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरची तुम्ही दृश्य पाहताय आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची ही गर्दी पाहायला मिळते. रेल्वे प्रवासी संघटना असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, ते नेहमी मागणी करत असतात की तुम्ही रेल्वेच्या फेऱ्या वाढवा.